Samādiyāmi. Musāvādā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Surāmerayamajjapamādaṭṭhānā veramaṇī sikkhāpadaṃ samādiyāmi. Sādhu, sādhu, sādhu. विधायक पंचशील आपण सर्वांनी माझ्या मागे म्हणायचंय. मैत्रीपूर्ण कर्म करून मी माझे शरीर शुद्ध करतो. मुक्त हस्ते दान करून मी माझे शरीर शुद्ध करतो. शांती, संतुष्टी आणि साधेपणाचे पालन करून मी माझे शरीर शुद्ध करतो. नित्य सत्य बोलून मी माझी वाचा शुद्ध करतो. स्मृती सुस्पष्ट आणि प्रदीप्त ठेवून मी माझे मन शुद्ध करतो. बुद्ध पूजा. Vaṇagandhaguṇopetaṃ etaṃ kusumasantati pūjayāmi munindassa srīpādasaroruhe. Pūjemi buddhaṃ kusumenanena puññena metena labhāmi mokkhaṃ. Pupphaṃ milāyati yathā indame kāyo tathā yāti vināsabhāvaṃ. Ghanasārapadīpena dīpena tamadhaṃsinā tilokadīpaṃ sambuddhaṃ pūjayāmi tamonudaṃ. Sugandhikāyavadanaṃ anantaguṇagandhinā sugandhinaṃ gandhena pūjayāmi tathāgataṃ. Buddhaṃ dhammaṃ ca saṅghaṃ sugatattanubhavā dhātu dhātugabhe laṅkāya jambudīpe tidasapuravare nāgaloke ca thūpe sabbe buddhassa bimbe sakala dasadise kesalomādidhātu vande sabbepi buddhaṃ dasabalatanūjaṃ bodhicetiyaṃ namāmi. Vandāmi cetiyaṃ sabbaṃ sabbaṭṭhānesu patiṭṭhitaṃ sārīrikadhātu mahābodhi buddharūpaṃ sakalaṃ sadā.
भीमस्तुती. दिव्य प्रभरत्न तू, प्रज्ञावंत तू, आद्यकुल भूषण तू भीमराजा, सकल विद्यापती ज्ञान सतसंगती, शास्त्र शासनमती बुद्धी तेजा, पंकजा नरवरा रतन स्वजन उद्धारा, भगवंत आमुचा खरा भक्त काजा, चौदार संगरी शास्त्रधरिता करी, कापला हरिउरी रौद्र रूपा, मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता, उजाळिला गतिका मार्ग साजा, राष्ट्रघटना कृती शोभते भारती, महामानव बोलते सार्थ संज्ञा, शरण बुद्धासमी शरण धम्मासमी शरण संघासमी, भीमराज भीमराज भीमराज.
हॅलो, आपण सर्वांनी या पूजेमध्ये खूप शांततेचं सहकार्य केलं आणि एस टी महामंडळ यांचे आपल्यावरती फार मोठे उपकार आहेत की आपल्याला सुखरूप प्रवासाची हमी देतात. आणि आज खरोखरच या एस टी आग्रामध्ये ही जयंती साजरी होत असताना एक आनंदाचा क्षण वाटत आहे. तर बाबासाहेबांचं जे जीवन आहे ते आपण सर्वांनी अभ्यासले पाहिजे, कारण बाबासाहेबांना जाऊन म्हणजे बाबासाहेब पासष्ट वर्ष जगले आणि त्यानंतर पुढचे अडुसष्ट वर्ष बाबासाहेब जे आज आपल्याला कळत आहेत. आणि आपण बाबासाहेबांकडे पाहताना बाबासाहेबांचे विचार या देशाला महत्त्वाचे आहेत, कारण भारतीय संविधान बाबासाहेबांनी जेव्हा तयार केलं तर त्याच्यामध्ये स्वातंत्र्य, समता, बंधुत्व आणि न्याय ही चार